आज रोजी प्रभाग क्रमांक 14 अंतर्गत हनुमान नगर, रेणुका नगर या दोघं ठिकाणचं उद्घाटन झालेलं आहे आणि ते लवकरच कामाला आजपासूनच सुरुवात करत आहेत. दिवाळी नंतर यावरती डांबरीकरण होऊन लवकरात लवकर काम कंप्लीट करण्यात येईल.
असे आणखी किती रस्ते म्हणजे एकूण हे?
फक्त दोनच ठिकाणी काम बाकी राहिलेलं होतं, हनुमान नगर आणि रेणुका नगर या दोघं ठिकाणचे पूर्ण काम आता संपूर्ण संपून जाईल आता.
भाऊ, या हनुमान नगर येथील काही दोन तुकडे बाकी होते, आज तुम्ही त्याचंही उद्घाटन केलेलं आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 14 रामेश्वर पालीमधले हनुमान नगर आणि रेणुका माता नगरमधले काही रस्ते बाकी होते, त्या रस्त्यांचं आज उद्घाटन झालेलं आहे. रस्ते आणि गटार पण होणार दिवाळीच्या आसपास सगळं दोन्ही गटार रस्ते कंप्लीट होऊन जाणार.
राम राम कुठे गेले, राम राम मावशी भाऊले आणि यांना सर्वांना राम राम. म्हणजे आमच्याकडे बघा बुवा काय आहे काय नाही बात चाललेली आहे. त्यामुळे आज त्यांनी पूर्ण काम केलं, आम्हाला ते खूप आनंद वाटला.
म्हणजे त्यांनी दिलेला शब्द पाळला.
त्यांनी शब्द शब्द पाळला.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.